मी प्राचार्य डॉक्टर एस डी राठोड, मिलिंद विज्ञान महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर. मी सध्या मिलिंद विज्ञान महाविद्यालय येथे कार्यरत आहे आणि मिलिंद महाविद्यालय, त्यावेळेसचं मिलिंद महाविद्यालय, ह्या महाविद्यालयाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी स्थापना केलेली आहे ती मराठवाडा मागासलेला परिसर आहे आणि तिथे वंचित आणि बहुजन समाजाला शिक्षण मिळावं या उद्देशाने बाबासाहेबांनी या संस्थेची स्थापना केलेली आहे.
तर हे लिहायचे, त्यावेळेस या बेडवरती झोपायचे, या खुर्चीवर बसून अभ्यास करायचे, लिहायचे.
जेव्हा बाबासाहेब ह्या परिसरामध्ये फिरायला आले होते तेव्हा त्यांना असं जाणवलं की हा प्रदेश खूप मागासलेला आहे.
आणि या साईडला हे भांडी आहेत.
ते दौलताबादच्या घाटामध्ये जेव्हा त्यांचं ज्या एक टांगा होता, ज्या ज्याला आपण बग्गी टांगा असं म्हणायचो त्यावेळेला, त्यांनी ते फिरत असताना ते पाणी प्यायला कुठेतरी थांबले आणि एका मुस्लिम मुलीनं त्यांना अडवलं, म्हणजे त्यांना असं बोललं की त्याच्यावरनं बाबासाहेबांच्या असं लक्षात आलं की बाबा हा प्रदेश थोडासा खूपच मागासलेला दिसतो आणि बऱ्यापैकी शिक्षणापासून वंचित असलेला प्रदेश दिसतो. म्हणून बाबासाहेबांनी असा विचार केला की आपण एक एज्युकेशन संस्था त्यावेळेस औरंगाबाद या इथे आपण स्थापन करावी आणि त्या उद्देशाने बाबासाहेबांनी मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केलेली आहे.
ग्रेट. सर, आता किती वर्ष झालेत आपल्याला इथे?
मला इथे नोकरी करून पस्तीस वर्ष पूर्ण झालेली आहे आणि प्राचार्य पदावर साडेसात वर्ष पूर्ण झालेले आहे.
ग्रेट. इथे बाबासाहेबांच्या बऱ्याच गोष्टी आहे, म्हणजे त्यांनी ते इथे राहायचे ज्यावेळेस काम चालू होतं त्यावेळेस, म्हणजे त्यांच्या बेडपासनं म्हणा किंवा त्यांच्या भांड्यांपासनं, त्यांच्या कपड्यांपासून, आणि त्यांनी जे वाचलेले पुस्तकं आहेत त्या पुस्तकाचं पण एक हजार पाच पुस्तकं काहीतरी लायब्ररीमध्ये आम्ही बघितली, तर त्या पुस्तकाचं पण इथे जतन करून ठेवण्यात आलेलं आहे.
हां,
त्या प्रत्येक पुस्तकावरती बाबासाहेबांनी कुठेतरी काही चुका असेल तर त्याच्यावरती त्यांनी आपलं म्हणजे रिमार्क केलेलं आहे, पेन्सिलने लिहिलेलं आहे.
रिमार्क
प्रत्येक पुस्तकावरती त्यांनी आपली सही केलेली आहे.
लिहिलेलं आहे.
काय सांगाल सर?
हां, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या वास्तूचं जेव्हा बांधकाम केलेलं आहे तेव्हा बाबासाहेब स्वतः ह्या परिसरामध्ये थांबलेले आहेत आणि त्यांचं वास्तव्य त्यावेळेला छावणीमध्ये जे बंगले, निजाम बंगले आहेत त्यामध्ये मला वाटतं क्रमांक नऊ नऊ क्रमांकाचा जो बंगला आहे तिथे बाबासाहेबांचं वास्तव्य होतं आणि बाबासाहेबांच्या देखरेखीखाली संपूर्ण ह्या ही जी इमारत आहे ह्याचं बांधकाम झालेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यांनी स्वतः म्हणजे आपण असं म्हणतो ना की चुना आणि वाळू ह्याचं जे मिश्रण केलेलं आहे त्या मिश्रणामध्ये ह्या सगळ्या भिंती उभारलेल्या आहेत.
हम्म. हं. हो.
आजही आपण मागे जेव्हा आमचं बांधकाम चालू होतं आणि प्लास्टरचं काम आम्ही केलं त्यावेळेला काही ठिकाणी जेव्हा आम्ही ते उकरून बघितलं वरचा प्लास्टर जो की काही कामाचा नव्हता, तर आतमध्ये आम्हाला त्या भिंती अशा निदर्शनाला आल्या की इतकं पक्कं मजबूत बांधकाम दिसलं की आपण विचारता सोय नाही.
हं.
आणि एका ठिकाणी कुठेतरी एक छोटंसं एक एक भिंत बांधलेली होती जी की त्यावेळेला काढाय काढणं गरजेचं पडलं. छोटं होतं अगदी, एवढी एवढी भिंत होती एक द दोन तीन फुटाची.
हं. हं.
तर त्या प्रत्येक विटावर पी एस लिहिलेलं आहे.
हो हो.
ते सुद्धा बाबासाहेबांनी आपल्या स्वतःच्या देखरेखीखालीच तयार केलेलं आहे आणि अशा पद्धतीनं बाबासाहेबांनी ह्या वास्तूचं निर्माण केलेलं आहे. तसंच बाबासाहेबांचं काही जे युटेन्सिल्स ज्याला आपण भांडे म्हणतो, आणि पलंग आहे, खुर्ची आहे, बाबासाहेबांची एक काठी आहे शेवटची, आणि एक काठी हा नकाशा वाचायची आहे, ते सुद्धा आमच्याकडे आम्ही जतन केलेलं आहे. आणि बाबासाहेबांचं जे रेफरन्स वर्क आहे एक हजार पुस्तकाचं, ते आमच्या मिलिंद विज्ञान महाविद्यालयाच्या लायब्ररीमध्ये उपलब्ध आहे, ज्याच्यावरती बाबासाहेबांनी आपली सही केलेली आहे, कोणत्या तारखेला खरेदी केलेली आहे, त्या पुस्तकाची किंमतसुद्धा त्याच्यावर पेन्सिलनी टाकलेली आहे.
हं.
आणि रेफरन्स करत असताना जिथं जिथं बाबासाहेबांना वाटलं की बाबा हे थोडंसं बदलायला पाहिजे, हे असं चुकीचं वाटतं, त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी पेन्सिलनी अंडरलाईन केलेलं आहे, काही वर्ड्स सजेस्टसुद्धा केलेले आहे, ते सुद्धा बाबासाहेबांनी त्याच्यामध्ये कोट केलेले आहे.
Great, thank you very much sir, आपण दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. जय भीम सर्वांना. संविधान वार्तामध्ये आपलं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे मिलिंद महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. मिलिंद महाविद्यालय हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतः उभं राहून कन्स्ट्रक्ट केलेलं असं महाविद्यालय आहे. आणि ह्या ठिकाणची ज्या पद्धतीनं आतापर्यंत आम्ही जे बघितलं, म्हणजे बाबासाहेबांच्या बेडपासनं किंवा त्यांच्या कपड्यांपासनं, त्यांच्या भांड्यांपासनं आणि त्यांच्या पुस्तकांपर्यंत ह्या सर्वांची माहिती मिलिंद महाविद्यालयाचे जे प्राचार्य आहेत त्यांनी आपल्याला ऑलरेडी दिलेली आहे. आता आपण बसलेलो आहे माननीय सिद्धार्थ सरकटे, हे उपप्राचार्य आहे मिलिंद महाविद्यालयाचे, आणि त्यांच्याकडनं आपण मिलिंद महाविद्यालयामध्ये पुढे कशा पद्धतीनं आणि इथले जे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी काय आणि डेव्हलपमेंट बद्दलची चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम अ, सरकटे साहेब, आपलं स्वागत आहे संविधान वार्तामध्ये. जय भीम. अ, काय सांगाल तुम्ही की मिलिंद महाविद्यालयामध्ये याच्या पुढे कशा पद्धतीनं डेव्हलपमेंट आणि विकासाची काय तुमची डेव्हलप हे आहे?
निश्चित स्वरूपामध्ये आमच्या माननीय आदरणीय प्राचार्य साहेबांनी जे विशद केलं, थोडासा इतिहास एक थोडासा अजून विश्लेष विश्लेषणात्मक असं मी सांगू इच्छित आहोत.
बेसिकली मिलिंद विज्ञान मिलिंद महाविद्यालयाचे, कारण इथे आता सध्या मिलिंद कला महाविद्यालय आहे आणि मिलिंद विज्ञान महाविद्यालय आहे, पण एकोणावीस जून एकोणावीसशे पन्नास रोजी मिलिंद महाविद्यालयाची स्थापना बाबासाहेबांनी केली
हम्म. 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 ओके.
आणि त्याचा फाउंडेशन स्टोन जो आहे त्याचं उद्घाटन जे आहे ते त्यावेळचे राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी केलं.
हम्म. येस.
त्यानंतर मुंबईवरनं औरंगाबादला येणे, तत्पूर्वीचं औरंगाबाद, आता संभाजीनगर,
हम्म. हो. हम्म.
आणि आपल्या नजरेखाली, आपल्या निरीक्षणाखाली या पूर्ण पवित्र वास्तूचं बांधकाम करणे
हम्म. येस.
ही मोठी अकालनीय गोष्ट आहे.
अगदी.
आपण भविष्याची गोष्ट विचार करतोय,
हम्म.
जवळपास मला तेवढं निश्चित सांगता येणार नाही, एकशे साठ की एकशे ऐंशी एकरची ही पूर्ण जागा आहे, कॅम्पस आहे, त्याला नागसेन वन असं नाव दिलेलं आहे
ओके. हम्म. हम्म.
आणि या महाविद्यालयाला मिलिंद महाविद्यालय असं नाव दिलेलं आहे.
हो.
वस्तुतः भविष्याच्या अनुषंगाने,
हम्म.
वंचित समाजाच्या अनुषंगाने, दीनदलित गोरगरीब उपेक्षित घटकांच्या अनुषंगाने बाबासाहेबांनी औरंगाबाद किंबहुना मराठवाडा हे क्षेत्र निवडले.
हम्म. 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 येस.
मिलिंद महाविद्यालयाची एकोणीसशे पन्नास पासून जी वाटचाल आहे, जर आपण इतिहास बघितला तर इतिहास बघता बघता आपल्याला असं जाणवेल की या महाविद्यालयातनं शेकडो असे विद्यार्थी, विशेषतः गोरगरीब
हम्म. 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 येस.
वंचित समाजाचे, दलित समाजाचे, तत्पूर्वीचे हे मोठे मोठे अधिकारी इथे होऊन गेले.
हम्म. हम्म. हो.
अगदी एकोणीसशे पन्नास पासून असे फक्त मी दोन चार पाच अशी बोटावर मोजण्यासारखी नावं सांगेन, परंतु अनगिनत अशी असंख्य अशी हजारो विद्यार्थी इथनं बाहेर पडून आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये नामवंत झालेले आहेत.
हम्म. बरोबर.
त्यापैकी युजीसीचे chairman then doctor M L Shahare sir, सॉरी युपीएससीचे चेअरमन, युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशनचे डॉक्टर शहारे सर, हे बॉटनीचे आमचे विभाग प्रमुख होते या महाविद्यालयाचे, प्राध्यापक होते.
हम्म. हम्म. हो हो. अच्छा. हम्म.
तद्वतच सुखदेव थोरात साहेब जे मागच्या टर्मचे युजीसीचे चेअरमन होते, ते इथले विद्यार्थी आहेत मिलिंद महाविद्यालयाचे.
हम्म. करेक्ट. हो.
त्यानंतर चंदन शिवे साहेब जे लॉ कमिशनचे चेअरमन होते, असे बोटावर मोजण्याचे दोन चार मी आपल्यासमोर मी प्रेझेंट केलेले आहेत, प्रस्तुत केलेले आहे. पण असे हजारो लाखो विद्यार्थी मागच्या पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये या भूमीतनं, या पवित्र भूमीतनं आपापल्या क्षेत्रामध्ये मोल मोलाचं काम तर करतच आहेत, पण बाबासाहेबांचा समाज सुधारणेचा विडा आणि जो रथ आहे तो पुढे नेण्याचा अथक प्रयत्न करत आहे.
हम्म. हम्म. ठीक.
त्या अनुषंगाने फक्त मिलिंद महाविद्यालय जर म्हटलं तर आपण विविध कोर्सेस चालवतो आणि विशेषतः या संभाजीनगर, सध्याचं संभाजीनगर,
हम्म. हम्म. हम्म.
इथे जवळपास एक वीस पंचवीस तीस महाविद्यालय असतील,
अच्छा, पंचवीस तीस महाविद्यालय आहेत.
त्यापेक्षाही किंबहुना जास्त.
हम्म.
परंतु स्वतंत्र स्वातंत्र्य पूर्वीच्या काळा काल खंडामध्ये
हम्म.
हे एक महाविद्यालय आणि गव्हर्नमेंट कॉलेज म्हणून एक बडा महाविद्यालय म्हणून दोनच महाविद्यालय होते अगदी मराठवाड्यामध्ये, आणि फार फार तर अंबाजोगाईला एखादं महाविद्यालय असावं असं माझा कयास आहे.
हम्म. हो. ओके. हम्म. म्हणजे हे दोनच मेनली छत्रपती संभाजीनगर किंवा औरंगाबादच्या या एरियामध्ये.
हे दोन हम्म. आणि तेव्हापासनं शिक्षणाची कास जी आहे अगदी विदर्भाच्या टोकाच्या, म्हणजे पूर्व टोक जे गडचिरोली भंडारा असेल तिथनं मागच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये विद्यार्थी इथे आणि तीन तीन पिढ्या.
हम्म. हम्म.
माझंच उदाहरण घ्या, माझे वडील इथे बीएससी झाले, मी इथे शिकलो, इथे नोकरीला आहे.
अच्छा. हा.
त्याच्यानंतर माझे मुलं जे ते इथे शिकतात, म्हणजे तिसरी पिढी आहे.
हा, ते इथे शिक. हा.
आणि भारतामध्ये माझं माझं स्वतःच सांगू नये, पण भारतामध्ये जे डबल ई मेन्सला माझा मुलगा तेरावा आला इथे याच भूमीमध्ये, या पवित्र भूमीमध्ये शिक अध्यापन घेऊन.
हम्म. वाव, क्या बात.
तर असं खूप मोठी पुण्याची भूमी आहे.
हम्म.
सध्या आम्ही कोर्सेस रन करतोय विज्ञानाचे, पीजी आम्ही रन करतोय, प्रोफेशनल कोर्सेस सुद्धा रन करतोय.
हम्म. हम्म.
आणि यापुढे अजून
हम्म.
प्रोफेशनल कोर्सेसला तेवढं आमच्या इथे वाव नव्हता, पण माझं वैयक्तिक मत मी प्राचार्यांना आणि मॅनेजमेंटला मी या त्यांच्या कानावर टाकलेलं आहे की आपण या एकविसाव्या दशकाच्या कडे वाटचाल अनुषंगाने वाटचाल करत असताना आपल्याला सुद्धा एक स्टँड व्हावं लागेल.
हम्म. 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 त्या लेवलला येणं
आपल्या आपल्या मुलांना त्या दर्जाचं शिक्षण इथे प्राप्त व्हायला हवं.
करेक्ट.
एक प्लॅटफॉर्म त्यांना या महाविद्यालयाच्या रूपानं नवीन स्वरूपामध्ये त्यांना निर्माण व्हावा, या अनुषंगाने आम्ही सध्या प्रयत्न करत आहोत.
हम्म.
तसे आराखडे आम्ही बनलेत, प्रोजेक्ट तयार आहेत, शासनाची आणि संस्थेची मान्यता मिळाल्यानंतर त्याला प्रोसिक्यूट करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
हम्म. ते कुठले कुठले कोर्सेस आहेत जे आता एकविसाव्या शतकाच्या माध्यम म्हणजे अ, अनुषंगाने आपल्याला नवीन कोर्सेस इथे चालू करायचे आहेत?
आता आमच्याकडे बॅचलर ऑफ कम्प्युटर सायन्स आहे, एमएससी कम्प्युटर सायन्स आमचा मनोदय आहे, आणि एमएससी कम्प्युटर कम्प्युटर सायन्स असताना सुद्धा एमसीए, परत artificial intelligence, machine tool, data coding, या प्रकारचे, जेणेकरून संगणकशास्त्र या शास्त्रामध्ये त्यांचा सखोल अभ्यास व्हावा आणि ते त्यांच्या पायावर किंबहुना समाजाची सेवा करण्यासाठी तत्पर व्हावे.
हा. हम्म. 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 ही मिलिंद महाविद्यालयाची कम्प्युटर लॅब आहे, आपण बघू शकता. ग्रेट. आता इथे कोर्सेस जे चालू आहे ते अकराव्या वर्गापासून तर पीएचडी पर्यंत, आपण म्हणजे आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स, आर्ट्स आणि सायन्स दोन दोन हे आहे.
आर्ट्स आणि सायन्स, कला आणि विज्ञान.
आणि इथे जर ऍडमिशन करायची असेल तर संपूर्ण महाराष्ट्रातले मुलं इथे या ठिकाणी येतात, तर त्यासाठी काय प्रोसेस आहे?
महाराष्ट्र राज्याचे जे नॉर्म्स आहेत, नियम आहेत, ती नियमावली पाळूनच आपण इथे प्रवेश घेत असतो आणि विद्यापीठाचे प्रवेश असतील तर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या अधिक्षेत्राखाली आपण ही प्रवेश प्रक्रिया राबवत असतो.
हा, घेतो कर. अच्छा, म्हणजे दहाव्या वर्गामध्ये ज्यावेळेस पासिंग होतं तर ते लोक अकरावीसाठी ज्यावेळेस ऍडमिशन साठी अप्लाय करतात त्यामध्ये मिलिंद महाविद्यालय जर त्यांनी लिहिलेलं असेल तर त्यांना ऍडमिशन मिळणार.
हो, पण पण गंमत अशी आहे, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो
हम्म.
की ज्यांना प्रबळ इच्छा आहे की मला मिलिंद विज्ञान महाविद्यालयामध्येच प्रवेश घ्यायचा आहे, अशी जवळपास शेकडो मुलं फक्त एकच ऑप्शन टाकतात.
हम्म. शिकायचं, हम्म. हो हो हो.
जसे माझ्या मुलीने एकच ऑप्शन टाकलं, ती इयत्ता अकरावीमध्ये आहे.
हम्म. दुसरी कुठेच जायचं नाही.
दुसरं कारण शक्यता नाकारता येत नाही, दुसरं एखादा टाकल्यानंतर मेरिट लिस्ट त्याप्रमाणे गेली तर मग दुसऱ्या महाविद्यालयात प्रवेश मिळू शकतो.
हम्म. मिळू शकतो.
मग अशी स्ट्रॉंग मानसिकतेची, भूमिकेची पालक आणि विद्यार्थी सुद्धा आहेत की त्यांना याच पवित्र भूमीमध्ये शिक्षण घ्यायचं आहे.
हम्म. हम्म.
एक भावनिक विषय आहे, भावनिकच म्हणावं लागेल.
हो, अगदी.
हा, आणि त्या अनुषंगाने इथे विद्यार्थी प्रवेशित होत असतात.
Thank you sir. आपण अतिशय व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीनं आमच्या चॅनलला सर्व माहिती पुरवलेली आहे आणि पुढची जी डेव्हलपमेंट आहे त्याबद्दल सुद्धा आपण सर्वच्या सर्व सांगितलेलं आहे. मी माझ्या ज्या प्रेक्षकांना विनंती करेल की हा जो व्हिडिओ आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नये. मी विनोद कांबळे, Sanvidhan Varta, छत्रपती संभाजीनगर.